जर तुम्हाला यूट्यूब चॅनल चालू करायचं आहे, तुम्हाला यूट्यूब चॅनलवर येऊन काम करायचं आहे आणि तुम्हालाही वाटतं की आपला यूट्यूब चॅनल सक्सेसफुल व्हावा, तर चॅनल सक्सेसफुल होण्यासाठी तुम्हाला असा विषय निवडायचा आहे जो विषय सोशल मीडियावर असू द्या किंवा कुठेही असू द्या, जो विषय नेहमीच ट्रेडिंगला असतो ना तो विषय नेहमी निवडायचा तुम्ही. तर ट्रेडिंगला असणं म्हणजे काय की सोशल मीडियावर जास्तीत जास्त लोक कोणता विषय सर्च करतात, कोणत्या विषयावर आता लोक जास्तीत जास्त नाही का लोकांचं लक्ष आहे, कोणता विषय लोकांना जास्त आवडतो, लोकां लोक काय पाहण्याची पसंती करतात, असा विषय तुम्ही निवडायचा जेणेकरून तुमच्या व्हिडिओवर यूट्यूब चॅनलवर तुम्ही न मागताही सुद्धा तुमच्या अपेक्षापेक्षाही जास्त ट्रॉफिक यावी. विषय असा निवडा की जो तुमचा चॅनल यूट्यूब चॅनल ग्रो करण्यासाठी, सक्सेसफुल होण्यासाठी लवकर मदत करेल. तर ते विषय कोणते निवडायचे आणि कसे निवडायचे तेच मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहून घ्या आणि मध्येच तुम्ही व्हिडिओ स्किप केला तर तुम्हाला त्यातलं काहीही कळणार नाही आहे. तर चला पूर्ण व्हिडिओ पहा, कोणते आहेत ते महत्त्वाचे मुद्दे, कोणते आहेत ते विषय मी तुम्हाला लगेच सांगते. तर चला आपल्या मुद्द्यांकडे. आता सगळ्यात जास्त ट्रेडिंगला असणारे विषय कोणते आहेत जे लोक सोशल मीडियावर सर्च करतात, गुगलवर सर्च करतात, त्यांपैकी सगळ्यात महत्त्वाचे पाच विषय आहेत जे आता जास्तीत जास्त सर्च करतात. ते विषय म्हणजे शिक्षण आणि माहिती, दुसरं मनोरंजन, रिव्ह्यू आणि तुलना, आणि जीवनशैली लाईफस्टाईल आणि हेल्थ, आणि पाचवा विषय म्हणजे ऑनलाईन पैसे कसे कमवणे. हा सगळ्यात लोकांच्या आवडीचा विषय आहे. तर ह्यांपैकी तुम्ही कोणताही एक विषय निवडा, कोणत्याही एका विषयावर काम करा. विषय असा निवडा की त्याच्यावर तुम्हाला कंटिन्यू काम करता आलं पाहिजे. तर हे सगळे विषय आहेत ते एकदम ट्रेडिंगला विषय चालू आहेत. यांपैकी कोणताही तुम्ही विषय निवडला ना तर तुम्हाला अगदी सोपं जाईल की तुमचं यूट्यूब चॅनल ग्रो करण्यासाठी. शिक्षण आणि माहिती हा विषय जर तुम्ही निवडला असेल, सगळ्यात महत्त्वाचा विषय, तर त्यामध्ये तुम्हाला काय शिक शिक्षण आणि माहिती यामध्ये लोकांना काय असतं की नवीन नवीन शिकण्याची इच्छा असते. जे तुमचे एक्सपेरिमेंट्स असतील ते तुम्ही रोज शेअर करायला हवेत लोकांबरोबर. उदाहरणार्थ झालं तर आता गणित, इतिहास, भूगोल यांसारखे खूप अवघड विषय असतात जे मुलांना लवकर कळत नाही. आता तुम्ही समजा गणित विषय निवडला तर गणितामधून अगदी सोप्या पद्धतीने तुम्ही ती गणितं सोडून मजेदार पद्धतीने हसत बोलत शिकवले तर तिथूनही तुमचे ट्रॉफिक वाढू शकतं. दुसरा विषय म्हणजे शिक्षण आणि माहिती या विषयामध्ये जर तुम्ही आता यूट्यूबवर काम करत आहात तर तुम्ही व्हिडिओ बनवताना तुम्ही व्हिडिओ एडिटिंग कसं करायचं किंवा व्हिडिओ शूटिंग कसं करायचं किंवा अजून ग्राफिक डिझाईन कशी करायची किंवा अजून खूप विषयावर तुम्ही माहिती देऊ शकता, जे तुम्हाला तुमच्याकडे नॉलेज आहे ते मुलांना किंवा पब्लिकसमोर तुम्ही मांडू शकता. किंवा एकदम असं की क्रिएटिव्हिटी शिकवा नाही का, म्हणजे शिक्षण आणि माहिती ह्या क्षेत्रात ह्या क्षेत्रात कोणती लोकं येतात की ज्यांना रोज रोज काहीतरी नवीन शिकण्याची इच्छा आहे, ज्यांना क्रिएटिव्हिटी आवडते. आता क्रिएविट क्रिएटिव्हिटी म्हणजे काय? आता ज्या घरी हाऊसवाईफ आहेत त्यांच्यासाठी जर एखादी टाकाऊ वस्तू असेल, आता आपण बघत असतो काही व्हिडिओमध्ये एखादी प्लास्टिकची बॉटल असेल त्यामधून लोकं किती छान छान क्रिएटिव्हिटी करतात, त्याच्यात ती बॉटल कापतात, त्याला असं त्याच्यात एखादं झाड लावतात, वेग त्या बॉटलला एक डोळे वगैरे नाही का, खूप छान डिझाईन करतात आणि यूट्यूबवर ते व्हिडिओ अपलोड करतात. ही झाली तुमची क्रिएटिव्हिटी. हा मुद्दा पण शिक्षण आणि माहिती ह्याच्यातच येतो. किंवा टाकाऊपासून टिकाऊ वस्तू तयार करणे किंवा जी स्कूलमध्ये जाणारी मुलं आहेत लहान त्यांना क्राफ्ट पेपरपासून वेगवेगळ्या डिझाईन वस्तू बनवायला शिकवणे किंवा फुलपाखरू नाही का फ्लावर्स वगैरे असं शिकवणे किंवा एखादं तुम्ही एखादी वस्तू घ्या, त्या वस्तूपासून आपल्याला अजून कोणती नवीन वस्तू बनवता येईल किंवा एखादी आपली घरातली निगेटिव्ह वस्तू म्हणजे नाही का ज्या वस्तू आपल्याला लागत नाही त्या वस्तूंपासून आपल्याला नवीन काय तयार करता येईल. किंवा आपण हाऊसवाईफ असाल तर त्या ज्या कोणी हाऊसवाईफ आहेत त्यांना आपल्या घरात शोभेच्या वस्तू पण कशा बनवता येतील किंवा तुमच्या अंगात जी काही कला आहे ना ते तुम्ही ह्या क्रिएटिव्हिटीमधून दाखवू शकता. ह्याच्यात काही चालू शकतं, तुम्ही क्राफ्ट डिझाईन करा, घरात शोभेच्या वस्तू तयार करा, विणकाम वगैरे नाही का, किंवा शिलाई मशीनचं काम, हे सुद्धा शिक्षण आणि माहितीविषयीमध्ये येतं. शिक्षण माहिती म्हणजे फक्त अभ्यास करणं एवढंच नाही, जनरल नॉलेजमध्ये पण ते येतं. आता एखाद्याला व्हिडिओची आवड असेल, व्हिडिओ बनवताना त्याच्या व्हिडिओसंबंधी वेगवेगळी माहिती तुम्ही सांगू शकता. ब्लॉगिंग कसं करायचं किंवा क्रिएटिव्हिटी कशी करायची किंवा व्हिडिओ कसा एडिटिंग करायचा, कोणतं ॲप घ्यायचं कोणतं नाही, एखादा सॉफ्ट विषय सॉफ्टवेअरविषयी माहिती सांगायची किंवा एखादा नवीन ॲप असेल त्याच्याविषयी तुम्ही माहिती सांगू शकता. आता तिसरा आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, जर तुम्ही रिव्ह्यू तुलना हा हा विषय जर चॉईस केला असेल तर त्याविषयी तुम्हाला एखाद्या वस्तूचा रिव्ह्यू द्यावा लागेल. म्हणजे उदाहरणार्थ सांगायचं झालं तर एखादं मार्केटमध्ये नवीन लॅपटॉप आला आहे तर त्याची तुलना तुम्ही एखाद्या दुस दुसऱ्या लॅपटॉपशी करू शकता की दुसऱ्या लॅपटॉपपेक्षा आपला लॅपटॉप किती चांगला आहे, हा किती काम करू शकतो, ह्याच्यात कोणते फायदे आहेत, ह्याच्यात कोणते नवीन फीचर्स आहे, ही झाली तुलना रिव्ह्यू नाही का. किंवा एखादा मार्केटमध्ये नवीन मोबाईल आला आहे त्या मोबाईलविषयी काय काय माहिती तुमच्या तुम्हाला काय माहिती मिळवायची आहे किंवा लोकांना कोणती माहिती सांगायची आहे, त्याविषयी किती फायदा आहे आपल्याला, किती तोटा आहे त्या मोबाईलमधून, ते सुद्धा तुम्हाला सांगितलं आले पाहिजे. तो मोबाईल किती काम करू शकतो, किती जी बीचा आहे, किती स्टोरेज आहे.
हे झालं त्याविषयी वस्तूविषयी रिव्ह्यू. तुम्ही एखाद्या ठिकाणी गेला आहात फिरायला, त्याविषयी सगळी माहिती सांगणे, तिथे काय खास आहे, तिथे कोणती निगेटिव्ह गोष्ट आहे, तिथे कोणती पॉझिटिव्ह गोष्ट आहे, हे सुद्धा सांगणं झालं रिव्ह्यू. अजून रिव्ह्यूमध्ये सांगायचंच गेलं तर एखादी कपडे, एखाद्या ब्रँडचे कपडे आहेत, त्या ब्रँडविषयी जर तुम्हाला काही माहिती सांगायची असेल तर त्या ब्रँडविषयी कोणत्या चांगल्या गोष्टी, वाईट गोष्टी, ह्या दोन्ही गोष्टी तुम्हाला सांगाव्या लागतील. तिसरा मुद्दा म्हणजे रिव्ह्यू रिव्ह्यूमध्ये जर समजा एखादी नवीन फिल्म आली आहे, त्या फिल्ममध्ये कोण कोण आहे, त्याची काय स्टोरी आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला काय आवडलं आहे, काय नाही आवडलं आहे, त्याच्याविषयी किती स्टार देऊ इच्छिता किंवा जे कोणी पाहणारे लोक आहेत तुम्हाला त्या फिल्मविषयी काय सांगू इच्छिता, हे झालं रिव्ह्यू. अजून म्हणजे एखादं घरगुती वस्तू आहेत किंवा नवीन मार्केटमध्ये जे वस्तू लॉन्च झाली आहेत किंवा एखादं नवीन ठिकाणी तुम्ही फिरायला गेला आहात, तिथे एकदम भारी वातावरण आहे किंवा एखाद्या गड किल्ल्यावर तुम्ही जाता तेव्हा तिथे काय महत्त्वाचे मुद्दे आहे, तिथे काय बघण्यासारखं आहे किंवा तिथे त्याच्याविषयी माहिती, त्या किल्ल्याविषयी तो कोणी बांधला, काय झालं, कसं झालं, ते सगळं म्हणजे सगळं तिथलं रिव्ह्यू द्या, बॅकग्राऊंडचा नाही का डेटा तुम्हाला ह्या रिव्ह्यूमध्ये द्यावा लागतो. आता जर तुम्ही चौथा मुद्दा चॉईस केला असेल लाईफस्टाईल आणि हेल्थ, तर लाईफस्टाईल आणि हेल्थमध्ये काय आहे? लाईफस्टाईल म्हणजे काय की आता नवीन ब्रँडचे लोकांना कपडे आवडतात, ज्या कॉलेजमध्ये जाणारे मुलं मुली आहेत त्यांना लाईफस्टाईलमध्ये नवीन जे काही जॉकेट असेल किंवा अजून ज्वेलरीज असतील, असं ब्युटी प्रोडक्ट्स असतील किंवा आपल्या लाईफवर जे असर करणारे वस्तू असेल त्याविषयी माहिती सांगणं किंवा ब्युटी टिप्स सांगणं, चेहरा गोरा होण्याचे उपाय किंवा चेहऱ्यावरचे डाग जाण्याचे उपाय किंवा ब्युटी प्रोडक्ट्सविषयी माहिती सांगणं किंवा हे झालं लाईफस्टाईलविषयी. आणि हेल्थविषयी सांगायचं गेलं तर एखादं हेल्दी फूड सांगणं, तुम्हाला नवीन रेसिपीज सांगणं किंवा रोज वेगवेगळे पदार्थ तुम्हाला त्यात दाखवू शकता तुम्ही. आपल्या शरीरासाठी जे काही हेल्दी आहे, जे काही चांगलं आहे, पौष्टिक आहे किंवा कोणत्या कोणत्या पदार्थात खाल्ल्याने काय तुम्हाला फायदा होईल, शुगरच्या लोकांसाठी काय खाणं योग्य आहे, काय न खायला पाहिजे किंवा वेगवेगळ्या आजारावर हेल्थविषयी तुम्ही माहिती सांगू शकता. तुम्हाला एखाद्या वनस्पतीपासून किंवा एखादं कडुलिंबाचं झाड असेल तिथून तुम्हाला त्याच्यापासून काय आपल्या शरीराला फायदा आहे किंवा काय तोटा आहे किंवा काय खाल्ल्याने काय होतं, फ्रूट खाल्ल्याने काय होतं किंवा क बर्गर पिझ्झा खाल्ल्यामुळे काय होतं आपल्या शरीरात नुकसान फायदा, हे सगळं सांगू शकता तुम्ही. वजन कमी करण्याचे उपाय सांगू शकता, वजन वाढवण्याचे उपाय सांगू शकता. हे झाले हेल्प आणि हेल्थ आणि लाईफस्टाईलबद्दल. आणि तुम्ही पाचवा मुद्दा चॉईस केला असेल सगळ्यात महत्त्वाचा पैसे कमवणे. आता पैसे कमवणे पैसे कमवणे ह्या मुद्द्यामध्ये तुम्ही काय सांगू शकता की तुम्ही एखाद्या बिझनेसविषयी माहिती सांगू शकता, घरगुती व्यवसाय कसा करायचा ते माहिती सांगू शकता, कमी पैशात जास्त कमी पैसे गुंतवून जास्तीत जास्त फायदा कसा करायचा हे सांगू शकता, घरगुती ज्या महिला आहेत त्यांच्याविषयी कोणते व्यवसाय आपण करू शकतो ह्याविषयी माहिती सांगू शकता. उदाहरणार्थ झालं तर लोणचे, पापड किंवा अजून नाही का केक बनवणे किंवा शिवणकाम, विणकाम नाही का, ज्याच्यातून आपल्याला पैसे कमवता येतील असे मुद्दे लोकांना सांगणे, किंवा ऑनलाईन पैसे कसे कमवायचे, ऑनलाईन ट्रेडिंग कसं करायचं, किंवा ऑनलाईन पैसे कमवण्यासाठी कोणते कोणते मार्ग आहेत, किंवा अजून कमी मेहनतीत जास्तीत जास्त पैसा कसा कमावणार, किंवा एखादी व्यक्ती शेती करत असेल तर शेतीत कमी पैशातून जास्तीत जास्त उत्पादन कसं घेता येईल. हे झालं पैसे कमवण्याचं. म्हणजे तुम्ही ह्यामध्ये तुम्ही बिझनेस आयडिया सांगू शकता किंवा अजून असे खूप विषय आहेत की ज्याच्यातून छोट्या मोठ्या गोष्टींतून आपण पैसे कसे कमवायचे, कुठून फायदा करायचा, कुठून तोटा होईल तोटा होईल आपल्याला, हे सगळं तुम्ही ह्या पाचव्या मुद्द्यामधून सांगू शकता. मध्ये आपल्या जी काय कला आहे ती ओळखा आणि त्यानुसार तुम्ही ह्यांपैकी ज्या पाच मुद्द्यांपैकी एखादा मुद्दा चॉईस करा आणि त्यावर काम करायला सुरुवात करा. तर तुम्ही तुमच्या मनाने एखाद्या आवडीचा विषय निवडला ना तर तुम्हाला सक्सेसफुल होण्यापासून कोणीच थांबू शकत नाही. तर चला, अशाच नवीन नवीन टिप्ससाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.